तिच्या अंगावरती खूप फोडी आल्यामुळे तिला थोडासा ताप होता, खोकलाही आहे आणि त्यामुळे तिच्यासोबत कसा जास्तीचा वेळ घालता येईल त्याचा प्रयत्न करत होते, कारण की अति मोबाईलचा वापर खूप होते. रात्रंदिवस मोबाईल बघते आणि त्याच्याने तिला काय करावं ते सुचत नाही. आणि मग म्हणून आता चहाऐवजी मी दूध घेतलं. त्यानंतर मेंदूवडे तयार आहेत आणि त्याची पूर्ण रेसिपी व्लॉग.
छान आहे ना?
आणि मम्मी बनवल्या बघ.
हम्म.
कुणाची मग 12 वाजल्या, 12. झोपा. पप्पा झोपले, विधिका मस्ती करते. गुलुटा तू काय कर?
श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. खरं तर आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि त्यानंतर मी व्हिडिओ शूट करते. आणि संध्याकाळचा वेळ होती आणि खूप सारा असा पाऊस पडत होता आणि काहीतरी म्हटलं तळलेले पदार्थ बनावेत आणि पौष्टिकसुद्धा असावेत. त्याच्यापेक्षा म्हटलं आपली भजे बनवण्यापेक्षा उडद डाळाचं काहीतरी बनवूयात, पौष्टिकही होईल आणि त्याचसोबत वेदिकाही थोडीशी तिला ताप वगैरे वाटत होता आणि मग म्हटलं फक्त उडद डाळ नको तर त्यामध्ये थोडीशी मूग डाळही मिक्स करूयात. म्हणून मी 1 ग्लास उडद डाळ घेतली आणि अर्धा ग्लास मुगाची डाळ घेतली आणि हे मिश्रित केलं. आता मुगाची डाळ असल्यामुळे त्याला जास्त चिकटपणा नसतो, परंतु उडद डाळीला मात्र छान चिकटपणा असतो. आणि याला मी मस्त 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेतलं आणि हे भिजायला ठेवलं. साधारण 2-2.5 तास हे भिजत ठेवलं मी. आणि 1 ग्लास उडद डाळ आणि अर्धा ग्लास मूग डाळ असं मी याचं प्रमाण तयार केलं आणि मस्त याला भिजत ठेवलं. आणि थोडंसं भिजत वरती आल्याच्या नंतर त्यामध्ये मी ॲड केले आपले जे मेथीदाणे असतात ना ते. आणि त्यानंतर मी वेदिकासोबत खूप सारा वेळ घालवला आणि गोलूलाही पाळण्यात घेतलं आणि त्यालाही मी खेळवलं बाहेर. आणि त्याच्या अगोदर बराच वेळ आम्ही घरात खेळत होतो, परंतु आहे ना तिचा वेळ कसा घालवते कळत नाही. खूप जास्त मोबाईलचा वापर करते आणि मोबाईल बघते, लिटल कृष्णा बघायचा आहे, कान्हा बघायचा आहे, कार्टून बघायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ बघायचे, रील्स बघायचे आहेत. आणि ते रील्स बघून बघून तिचं जे वावरणं आहे, तिचं बोलणं चालणं, ती सगळी तीच भाषा वापरते. आणि बोलताना आपण मराठी बोलतो, परंतु तिच्या बोलीभाषामध्ये येतं. कधी ती हिंदी बोलते, कधी इंग्लिश बोलते, तर कधी अजून वेगळीच कुठली तरी भाषा, ती आम्हाला कळतही नाही. इतका तो मोबाईलचा तिच्यावरती परिणाम झाला आहे. आता तिला कसं हँडल करायचं मोबाईल सोडता, तर याचे आमचे सध्याचे प्रयत्न जे आहेत ते चालू आहेत.
दुखतंय ग?
आणि इथे तिला मस्त तिच्या पप्पांनी पाळणा बनवून दिला आणि ती पाळण्यात खेळते.
बाहेर काढू? काढते थांब.
खरं तर हा जो पाळणा तिचा तिला झोपाळा तिच्या काकाने आणला होता, तनुला एक आणि तिला एक.
गोल्या चला आपण बाहेर जाऊ खेळायला. आता दीदीचा जरा चिडचिडपणा वाढलाय. चला.
तर आता तिला बोलले मी, आता असं ताप आहे म्हणून घरात बसण्यापेक्षा आपण थोडा वेळ बाहेर खेळूयात.
का ग बाहेर यायचंय तुला? हा
तर एक शब्द बोलूस तर की तिला असं वाटतं झटकीपट झालं पाहिजे. म्हणजे मोबाईलमध्ये कसं गुगलवरती सर्च केलं की सगळ्या गोष्टी समोर दिसतात, तसं तिचं असं झालंय.
<laughs> पाय अडकले. अरे अरे अरे, अब क्या करेंगे हम?
आणि इतकं फास्ट माणसं पळवते ना, खूप कामाला लावते.
निकला निकला.
तर ओरडत होती पटकन चल, तोंडातून शब्द निघूस तर दम आहे की लगेच ते झालंच पाहिजे असं असतं.
अब अच्छा है क्या? अच्छा है, चलो हम बाहर चलते खेलते. ए चल रे गोलू, चल.
कधी कधी थांबते, परंतु कधी कधी खूप असं पळवते, मग चिडील येते, मग फटके खाते, मग परत रडत बसते.
ए ये इकडं.
आता एवढं झाल्याच्या नंतर म्हणते माझं पोट दुखते, पोट दुखते म्हणून बिचारी आता खाटावरती येऊन मस्तपैकी झोपली.
काय होतंय? पोट दुखतंय. वेदिका, काय होतंय? काय होतंय? पोट दुखतंय. चल आपण पकडा पकडी खेळू. चलो चलो चलो, पकड पकड मला, ये पकड पकड लिया. गोलू दीदीला पकडलं, पकडलं दीदीला. बघ मैंने पकड लिया. आता तू पकड. पकड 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 पकड. अरे वाव, किती छान. ये इस बात पर डांस तो बनते है. गोलू गोलू बाय. तुला नाही घेत आम्ही खेळायला. Bye bye bye. ए बघ तो पण बाय करतोय. अरे वाव, किती छान. गोलू बाय बाय गोलू. व हा आले आले, थांब. वेदिका, तुला काय बनवायचं ग जेवायला?
मला भाकर चपाती नको बनवू, मग पोहे.
मग काय बनवायचं? पोहे. आणि पोह्यापेक्षा वेगळा एक पौष्टिक नाश्ता बनवला तर आवडेल का?
मग तर बनवू ना, मग नको बनव.
बनवू का? बरं, ऐक ऐक ऐक, आपल्याला उडद डाळ आणि मूग डाळीचे वडे बनवू का?
काय
बनवू
मूग डाळीची बल
बनवू ना? तुला आवडतं ना?
आवडतं.
अजून काय आवडतं?
अजून मला बर्फी आवडत नाही.
बर्फी आवडत नाही?
नाही आवडत.
गोलू तू काय खाणार रे? बरं चला आपण नाश्ता बनवू.
सोना
तर आपले जे मुलं असतात तर त्यांना भाकर चपाती रोज रोज नको असतं, ते तुम्ही आत्ता वेदिकाकडनं ऐकलं. आणि मी जरी दिसत नसले तर तुम्हाला माझा आवाज पोहोचत असेल तर रोज भाकर चपाती खाऊन लेकरं वैतागतात, तर त्याच्यामुळं आज म्हटलं काहीतरी वेगळा नाश्ता बनवावं. आणि तसं हिला थोडासा ताप होता आणि
मोबाईल नाही दिला की रडायचं, काहीतरी फेकून द्यायचं, मी हे करत नाही, मी ते करत नाही, असं करायचं. आणि बघा ॲक्टिंगमध्ये मस्त मोबाईल बघत झोपली आहे. आणि ह्या सवयी मला खूप तिच्या बंद करायच्या आहेत, बऱ्यापैकी पूर्ण सवयीच बंद करायची, परंतु ते कसं करायचं ते कळत नाही. तर बघा इकडे मस्त उडद डाळ आणि मूग डाळ भिजले तर आणि ते फुगून असे वरती आले. तर आता यामध्ये मी ॲड करते एक चमचाभर मेथी दाणे. तर बघा याने काय होतं, आपले जे चव आहे ती अजून टेस्टी वाढते. आणि नंतर त्याला मी मिक्सरमधून जेव्हा फिरवेल त्यावेळेस त्यामध्ये जे काही ती कसुरी मेथी आहे ती मी त्यात ॲड करेल. तर तोपर्यंत आता संध्याकाळचा टायमिंग होता, म्हटलं चहा तर नको म्हणून मी घेतलं दूध आणि घरातच अगोदरचे ही थोडीशी एक डार्क कंपाऊंड चॉकलेट होती, तर ती मी त्यात ॲड केली आणि त्यानंतर मी ते दुधामध्ये मिक्स केलं आणि ते घेतलं. आणि मग चहा घेण्यापेक्षा म्हटलं हे, कारण की अगोदरच माझं खूप अंग खाजतंय आणि ते वेगवेगळ्या गांधीने मी वैतागली आहे, ट्रीटमेंट चालू आहे तरी पण काही कळत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चहा नकोच. आणि मग इथे मी घेते दूध आणि संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळं काहीतरी थोडंसं खावंसं वाटतं म्हणून म्हटलं आता सॅम्पल आपला दूधच बरे. आणि वेदिकाला विचारलं तर ती नको बोलली आणि बाळ तर मी त्याला झोपी घातलं होतं, त्याच्यामुळं बाळाने नाही काय घेतलं. आणि हे चांगलं होतं आणि शरीरासाठीही तेवढंच चांगलं आहे आणि कॅल्शियमही मिळतं. आणि डिलेवरी झाल्यापासून जरा जास्त प्रमाणात माझं कंबरही दुखते आणि त्याच्यामुळंही तेही चांगलं. तर बघा आता मिक्सरच्या भांड्यामधून हे सगळं मिश्रण काढायचं म्हटलं की खूप वैतागाची बारी, कारण की ते लवकर बारीक होता होत नाही, त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि फक्त आपली जी डाळ आहे ती काढून घ्यायची आणि ते मिक्सरमध्ये बारीक करायची. तर 2 टप्प्यामध्ये हे बारीक करून घेते. साधारण एक 15 ते 20 मिनिट मला लागले हे बारीक होण्यासाठी, कारण की ते बारीक होता होत नाही. एकदा मिक्सर चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, अशा ट्रिक्स तिथे वापराव्या लागतात, नाहीतर ते चालूच होता होत नाही. तर बघा असं हे आहे. आणि याचं जे पीठ आपण जेव्हा छान बनवतो तर आहे ना ह्याचे एकदम असं जो मेंदूवडा बनतो तर त्याचा आकार याला येणार नाही, कारण की यामध्ये ॲड केली आहे मूग डाळ, कारण की मूग डाळामध्ये जास्त चिकटपणा नसतो आणि उडद डाळामध्ये असतो. तर उडद डाळ आणि मूग डाळ दोन्ही एकत्र मिक्स असल्यामुळे याचा जो चिकटपणा आहे तो खूप कमी होणार आहे. त्याच्यामुळे याचे जे फक्त आपण जसे भजे बनवतो किंवा मोठाले वडे आहेत ते बनवतो तसे होणार. याचा जो आपण मेंदू वड्याचा आकार देतो, शेप देतो, तो काय बनणार नाही.
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव गोविंद नंद स्वामी स्वामी राधे गोविंद नंद राधे.
वेदिका काय करते तू? बास कर की आता.
अगं थांब
काय थांब?
मम्मा, एक मिनिट.
अगं श्रीकृष्णाला आंघोळ सकाळी घालायची असती, आता नाही. आणि तू काय लावलं सगळं कुंकू? कुंकूने आंघोळ घालते का?
कुकुने आंघोळ घातली.
अरे बाळा, कुंकू लावलं वरून पाणी होते, असं नसते करत देवपूजा. मी करताना बघत नाही का तू?
मी करताना नाही.
बरं मी तुला दाखवते उद्या. नको आता, बास कर.
अगं थांब, मी मम्मा ठीक मिनिट.
काय करते तू?
एकच मिनिट मम्मा.
काय एकच मिनिट बाळा, बास कर वेदिका.
अगं एकच मिनिट मम्मा.
काय एक मिनिट? बास आता चल.
नाही, मी आंघोळ करणार.
अगं श्रीकृष्णाला आता थंडी वाजती, बाळकृष्णाला बघ थंडी वाजायला लागली आता, बास. ठेव तिथं ते कलश ठेव तिथं आणि देवबाप्पाला सॉरी म्हण, तुम्हाला थंडी वाजते का विचार. तर हे सगळं मिक्सरमधून बारीक झाल्याच्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी, हिंग आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ असं हे मिश्रण आहे ते ॲड केलं. आणि सगळंच मिश्रण मी इथे घेतलं नाही, कारण की अर्धं मिश्रण मी काढून ठेवलं आहे साईडला, ते नंतर सकाळी नाश्त्याला होईल. आणि आत्ता लागेल तेवढंच मी घेतले, अर्धं मिश्रण आत्ता करते. साधारण अर्धा किलो इतकी उडद डाळ होती आणि त्याच्यापेक्षा अजून थोडीशी जास्त म्हटलं तर मूग डाळ, साधारण अर्धा किलोपेक्षा जास्त म्हणजे वरती पावशेर, 3 पावशेर इतकं हे सगळं मिश्रण होतं आणि त्यातलं निम्मं मी केले आत्ता. तर बघा याला मस्त हाताने फेटलं की हे पीठ जे आहे ते हलकं फुलकं होणार आहे, त्याच्यामुळं हाताने होईल तेवढं एक 10 मिनिट तरी याला फेटून घ्यावं, म्हणजे ह्याचं जे पीठ आहे ते एकदम ढिल्लं होईल, एकदम हलकं फुलकं होईल आणि आपले जे वडे आहेत, जे भजे आहेत ते मस्त तळतील आणि जास्त तेलही पिणार नाहीत, कारण की जास्त तेल पिलं की खाण्यात काही अर्थ उरत नाही, कारण की जळजळ मळमळ चालू होते. तरी ते 200 ग्रॅम इतकं मी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवते आणि कढईमध्ये तेल गरम झालं की आपले जे वडे आहेत ते मस्त सोडायचे आहेत. पण त्या अगोदर आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आपल्या पूर्ण हाताला आणि त्यानंतर हे पीठ आहे ते घ्यायचं आहे, जेणेकरून हे हाताला म्हणजे जास्तीत जास्त चिकटणार नाही. आता हे चिकटणार आहे कारण की यामध्ये आहे मुगाची डाळ यात, तर आपल्याला टेस्ट पाहिजे म्हटल्यावर कुछ कोने के लिए कुछ पाना पडता है, तर असं. तर पोळीवर मी टाकून बघितलं, म्हटलं बघूयात आपले मेंदूवड्यासारखे होतेत का, परंतु मला माहिती होतं नाही होणार, कारण की त्यामध्ये मुगाची डाळ ॲड आहे आणि मुगाच्या डाळीला चिकटपणा नसतो. तरी पण म्हटलं आपलं एक ट्राय होऊन जाऊ द्या, नंतरच्याला जेव्हा करू तेव्हा फसणार नाही याच्यासाठी. तर नाही ते पळीला चिटकून बसलं म्हणून मी ते काढलं परत आणि त्यानंतर हाताने सोडायला घेतले.
आणि हाताने सोडले, मस्तपैकी खालीवर केले आणि छान तळले. वेदिकाला तर खूप आवडले आणि तिने आवडीने खाल्ले. आता रोज रोज आपण असे पदार्थ बनवत नाहीत, महिन्यातून 15 दिवसातून एखाद्या वेळेस. रोज बनवायचं म्हटलं तर हा पदार्थ बनवायचा म्हटलं तर खूप वेळ खाणारं काम आहे. तळायला काय तळून पटकन निघतात, एक 7-8 मिनिटाला एक बॅच होते, पण बाकीच्या ज्या प्रोसेस असतात त्याला वेळ लागतो. तर बघा इथे आपले जे वडे आहेत किंवा जे भजे म्हणणार आहात, भज्याचा आकार आला आहे खरं तर, तर ती मस्तपैकी तयार आहेत. आणि बघू शकता इकडे चटणीसाठी माझं चाललं आहे. तर त्याला खायचं खरं तर सांबार बनवायचं होतं, पण रात्र झालती म्हणून इथे मी सांबार नाही बनवलं, डायरेक्ट आपली नारळाची चटणी बनवते. आणि त्याच्यासाठी मी खोबरं घेतले चिरून आणि त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे एवढे मी मिक्सरमधून बारीक केलं. कढाईमध्ये जिरे मोहरीची फोडणी म्हणजे तेल गरम करायला ठेवलं, जिरे मोहरीची फोडणी आणि कढीपत्त्याची पानं टाकली आणि त्यानंतर हे मिक्सरमधून बारीक केलेलं जे ग्राइंडरमध्ये ते टाकलं आणि त्याच्यातच मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं बेसन पीठसुद्धा एक 1.5 ते 2 चमचा मी ॲड केलं होतं आणि ते सगळं मी इथे मिक्स करते. आणि याला उकळी वगैरे येऊन द्यायची नाही, नाहीतर ही फुटतं आणि चव बदलते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. घट्ट पातळ आपल्यावर असतं, किती डिपेंड म्हणजे पातळ ठेवायचं आहे ते आपल्यावर असतं. तर त्याच्यामुळं आपण इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकतो. तर चवीनुसार मीठ टाकलं आणि याला 1-2 मिनटं गॅसवरती ठेवलं आणि ह्याला उकळी न येऊन देता गॅस लगेच बंद करून ठेवला. तर बघा इथे झटपट आपली नारळाची चटणी तयार आहे आणि इथे मस्तपैकी वडे म्हणा भजे म्हणा ते तयार आहेत. आणि I hope आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आजचा हा ब्लॉगसुद्धा तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि याला मी तुम्हाला एकदा तोडून दाखवते. तर बघा, तर मस्त तोडले आणि याचे 2 भाग मी एका हातानेच केले. तर बघू शकता छान असं लेयर्स आले आणि खायलाही तेवढंच सुंदर.
नाश्ता.
वेदिका, कसा झालाय का नाश्ता? छान झालाय का? झालाय?
छान झालं.
छान छान मम्मी बनवल्या बघ.
छान आहे ना?
कुणाच्या मम्मीने बनवलाय? <laughs> ऍक्टर कुणाच्या मम्मीने बनवलाय ग?
तू बनवलं ना आता.
मी बनवलाय. तुला आवडला का? आवडला ना? वेदिकाचे पप्पा, कसा झालाय नाश्ता? <laughs> गोलुड्या, तुला आवडला ना? माकडा पाळण्यातून उभारला वय. हा, गुड नाईट झाली. 12 वाजल्या, 12. झोपा. पप्पा झोपले, वेदिका मस्ती करते. गोलुड्या तू काय करतो?
Good night, good night, good night. झोपा सगळेजण. आता मला भांडे घासायचे बाबांनो, 12 वाजले, झोपा.
11:30 वाजून गेलेत आणि आता बघा किचनवरती सगळा पसारा तसाच पडलाय. आणि आता मी काय करते, ते सगळं आधी साफ करते, नंतर त्याला भांडे घासते. भांडी सगळी बाथरूममध्ये नेऊन ठेवलेत आणि आता किचन साफ करून झाले आणि बघू शकता इकडे मस्त क्लीन केले. आणि आता मी भांडे घासून घेते. भांड्याचा ढिगोरा पडलाय बाथरूममध्ये, सगळे तेलकट चिकट आणि ती वेगवेगळे करून मला धुवावे लागणार आहेत, घासावे लागणार आहेत.
काय झालं?
आणि त्यानंतर बघू शकता इकडे तेलकट भांडी साईडला ठेवलेत आणि इकडे चांगली भांडी भांड्याच्या जाळीत ठेवलेत. आणि रात्र झाली, आता सकाळची तयारी. ते पाणी येईल म्हणून नळ चालू केला, हे बॅरल वगैरे धुवून ठेवलं. सकाळी की पटकन पाणी भरता येईल म्हणून. आणि दरवाजाला पण वेदिकाच्या पप्पांनी सगळं पॅक केलं, कारण की दरवाजा खालनं तुटलाय त्याच्यामुळं. तर आता गोलूलाही घेते माझ्याजवळ आणि मीही झोपते, गोलूलाही झोपी घालते. तर गुड नाईट, भेटूयात नवीन व्हिडिओ ब्लॉगसोबत. धन्यवाद.